हॅलो, हाय, नमस्कार. मी भाग्यश्री तुमच्यासाठी नवीन एक व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर आज मी बनवणार आहे शेंगदाणे आणि तिळाचे लाडू. तर इथं मी मिस्टरांनी तीळ आणून दिलेली होती मला. मग म्हटलं ती तीळ मी निवडून वगैरे ठेवलेली होती आणि घरात शेंगदाणे नव्हते. तर इथं माझ्यापाशी 20 रुपये होते. तर मी पावशेर शेंगदाणे म्हणजे 20 रुपयाचे शेंगदाणे आणले होते आणि 100 ग्रॅम म्हणजे 30 रुपयाचे झाले होते ते. हां, तर त्या ताई त्या काकू म्हणे म्हणजे 40 रुपये घेऊन गेली होती मी. एक दूधपुडी आणली होती आणि 30 रुपयाचे शेंगदाणे आणि दूधपुडीमध्ये 2 रुपये बाकी होते. तर म्हणे नंतर देऊन आले की पैसे तुझे. म्हटलं ठीक आहे मावशी. तर मग आता मी शेंगदाणे आणि ते घेऊन आली होती. तर आता इथे मी तीळ वगैरे मस्तपैकी भाजून घेते. लाडू बनवायचे आहे, कारण की मग नंतर बनवणं नाही होणार, कारण की एकट्टे ते पूर्ण सणाचं आवरायचं हे ते काय करायचं ते. मग इथं माझी तीळ वगैरे आणली होती, तर मी ते भाजून वगैरे घेत आहे. मस्तपैकी तडतड भाजत आहे. तर आता भाजून झालेली आहे ते इथून बघू शकते. ते ताटात काढून घेते, थोडंसं थंड होऊ देते तिला. आणि आता हे शेंगदाणे पण आहे 100 ग्रॅम, ते पण मस्तपैकी भाजून घेते. 100 ग्रॅम, हां 100 ग्रॅम आहे ते. तर मग आता इथे शेंगदाणे वगैरे मस्तपैकी फ्राय करून घेते आणि शेंगदाणे आणि ती दोन्ही पण मस्त थंड होऊ देते. तर आज ना इथे माझं लाडू बनवायचं काम चाललं होतं आणि आज आहे 12 तारीख आणि उद्या खूप स्पेशल डे आहे. आणि माझ्यात काही हे लक्षात पण नव्हतं की म्हणजे असं काही म्हणजे होईल किंवा म्हणजे कोणी काही म्हणेल म्हणून. तर नक्की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि कोण काय म्हटलं हे पण बघा. नक्कीच तुमच्यासोबत शेअर करते. आणि कशामुळं मला असं म्हणजे रडू आलं किंवा डोळ्यामध्ये पाणी आलं ते इथं बघू शकता तुम्ही. शेंगदाणे वगैरे भाजत आहे, शेंगदाणे भाजून घेते, ते पण थंड करायला ठेवते. आणि आता इथे त्याचे टलपर वगैरे काढून घेते आणि मस्त त्याला बारीक वगैरे करून लाडू वळून घेते. आणि लाडू मी किसून घेणार आहे आणि कुटणार तर नाही आहे. ते इथे मी लाडूची तयारी करतच होती, तर तेवढ्यातच माझ्या पप्पांचा आणि त्यांचा फोन आला, आजीचा, पप्पाच्या फोनवरून, की आजी बोलत होती, मी 2-3 दिवस झाले तुझी आठवण काढते. तर आजी मला इथे सांगत होते की मी 2-3 दिवस झाले सारखे तुझी आठवण काढते, पोरांना सांगते, पण पोरांना पण वेळ नाही भेटत म्हणे तुला कॉल लावायला किंवा कॉल करायला. तर मग उद्या म्हणजे एक दिवस आधीच आजीने फोन केला, कारण की 13 तारखेला माझा बर्थडे आहे. तर आज 12 तारीख होती, तर 12 तारखेला आजीचा फोन आलेला होता की म्हणे अगं तुला फोन आला का म्हणे भाऊचा. म्हटलं नाही. तर आजी सांगत होती मी त्याला सांगितलं म्हणे की म्हणजे तिच्याकडे जा, त्याला ड्रेस वगैरे घेऊन दे म्हणे, बर्थडे आहे तर. आणि मग भाऊ म्हणे मी की त्याला ड्रेस वगैरे घेत नाही म्हणे, आणि म्हणे मी त्याला पैसे टाकतो म्हणे अकाउंटला, म्हणजे त्याला जे वाटेल ते ते करेल आणि काही उपयोगात येईन म्हणे तिला पैसे, कपडे कसे फाटून जातात म्हणे.
तर मग आजी बोलत होती की भाऊने मला सांगितलं म्हणे, थोडी परेशानी चालू आहे, जाऊ दे म्हणे, आज नाही उद्या दिवस निघून जाणार म्हणे, काही काळजी नको करू म्हणे. मग मला हेच ऐकून थोडंसं इमोशनलसारखं वाटलं. पण मग बघा, माझ्या आजीचं एवढं वय झालेलं असून पण माझ्या आजीनं सर्वात प्रथम मला कॉल केला की आज आपल्या घरातल्या मुलीचा बड्डे आहे आणि ती बरोबर संक्रांतीच्या वेळेस ती हे करायची, कारण की माझ्या वडिलाला पण ती आवर्जून सांगायची, कोणाचं कर नाही तर नको करू म्हणे, पण हिच्या वेळेस पहिले बड्डे आणायला लावायची. माझ्या वडिलाला चार चार टाईम फोन करू करू सांगायची की पेढे घेऊन ये, पेढे घेऊन ये, पेढे घेऊन ये. आणि यावेळेस पण मग पप्पा पण बोलले होते की घरामध्ये थोडेफार पेढे आण. ह्या वेळेस पण मग पप्पा बोलत होते की बाई पेढे आण म्हणे, जाऊ दे म्हणे, नाही केक तर थोडे पेढे आण म्हणे 50 रुपयाचे. तर मग आता बघू म्हटलं काय होतं, कारण की पप्पा बोलले, आई बोलले म्हणे पेढे आण, थोडं मंदिरात जाऊन ये म्हणे, उद्या सकाळी महादेवाच्या इथं जाय, असं जाय, तसं जाय, बरंच काही काही सांगत होते. परत मग मी त्यांची त्यांना तब्येत पाणी विचारली. पण मला हे एकच, आणि ज्यावेळेस पण माझा बड्डे असायचा ना की माझी आजी पहिले वडिलांना फोन करू करू सांगायची की पेढे घेऊन ये, तिचा बड्डे आहे, तिला असं करायचं आहे तिला. आणि माझ्या आजीला भरपूर काही गोष्टींची भरपूर हौस आहे, म्हणजे कसंही असो घरातल्या घरात साधं कुंकूने आईच्या हाताने ओवाळून घ्यायची, पेढे आणायला लावायची, मला पेढे द्यायची. 4-5 जण असायचो आम्ही, आई वडील बाबा, आई वडील आजी. मला फोनवर बोलता बोलता 11 वाजले होते. तर आजचा व्हिडिओ असा होता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.